आपले आदिवासी आहेत, यांचा सुद्धा इतिहासाने लपवला आणि आपली संस्कृती झाकण्याचा प्रयत्न केला.
इथे येऊन पण आमचीच भाषा बोलतो, गावठीच बोलतो. आणि हा व्हिडिओ जेव्हा आमच्याकडचे लोक बघणार ना, तेव्हा त्यांना प्राऊड फील होणार.
तू वर्षाला किती पैसे भरतो आणि मी आदिवासी आहे पण मी किती भरतो, कारण माझ्या संस्कृतीचा मला गर्व आहे.
त्यांना तर काय हे झाडपालं बांधून राहतात, असा काही विषय नाही आहे.
हमारे जनरेशन के न्यू जो स्कूल में जाते हैं, कॉलेज में जाते हैं, शर्मा रहे कि बोलने के लिए शर्मा रहे हैं मैं आदिवासी हूँ। क्यों? क्योंकि हमको ऐसा लगता है जो हमारा फ्रेंड सर्कल है उसमें हम एम्बेरस होंगे या फिर कोई हमारी मजा उड़ाएगा। देखो, अपना कल्चर दिखाने के लिए लोग अप्रिशिएट करेंगे, कभी भी कोई बुराई नहीं करेगा। तो आप उन Gen z को बताइए कि मैसेज दीजिए कि अपने कल्चर को हम आगे कैसे लेके जा सकते हैं।
बिल्कुल, अगर बोला जाए, अगर देखा जाए तो हमारा जो कल्चर कल्चर है ना, वो सबसे महान है. और अब देखा जाए तो ये अब जो फंक्शन हो रहा है उसमें आपला जो आदिवासी संस्कृती आहे, ही संस्कृती जगामध्ये महान आहे आणि ही आपल्याला सिद्ध करायची आहे. कारण दिवसेंदिवस बघितलं की आपला जो खरोखर इतिहास आहे हा इंग्रजांनी ते लपवलाच, पण जे इतर आपल्यापेक्षा जे ब्राह्मण असतील किंवा अजून कोण असतील यांनी सुद्धा आपला तो लपवलेला आहे. म्हणजे खरे क्रांतीवीर आहेत ते पहिले आपले आदिवासी आहेत, यांचा सुद्धा इतिहासाने लपवला आणि आपली संस्कृती झाकण्याचा प्रयत्न केला. पण ही संस्कृती जर आपल्याला पुढे न्यायची असेल तर आपल्याला सगळ्यांना पुढे यावं लागेल. या ठिकाणी न लाजता, न डगमगता आपण या नक्कीच पुढे यायचं आहे आणि आपली संस्कृती आहे ती आपल्याला पुढे या ठिकाणी सादर करायची आहे. तर मी जेवढे पण जे आपले तरुण युवक आहेत त्यांना विनंती करतो की आपलं जी संस्कृती आहे त्याला लाजू नका, बोलायला लाजू नका, नक्की तुम्ही पुढे या आणि आपले जे विचार आहेत ते तुम्ही प्रकटपणे मांडा आणि आपली संस्कृती पुढे न्या. जय सेवा.
Thank you दादा.
जसं ताईंनी सांगितलं की जे कॉलेजला वगैरे पोरं जातात आणि शिकतात तर ते सांगायला लाजतात की आम्ही आदिवासी आहे तसं. पण मित्रांनो, आता जेव्हा आपण हायर एज्युकेशन घेतोय, हायर लेवलच्या कॉलेजला जातोय, तर इथे जे आपल्याला आपली फीज असो, आपल्याला राहण्याची सोय असो, हे कशामुळे भेटते? कारण आपण आदिवासी आहेत. आता जे लोक तुम्हाला हसतायत त्यांना वर्षाला डोनेशन लाखो करोडो रुपये भरायला लागतं आणि त्याच लेवलला आपण त्यांच्यासोबत त्यांच्या बाजूच्या बेंचवर बसून सेम क्लासमध्ये शिकतोय. हे कशामुळं? कारण आपण आदिवासी आहेत आणि ते आपल्याला ह्या आपल्या संस्कृतीमुळे भेटलेलं आहे. तर संस्कृती दाखवायला लाजू नका. बघा, आपण कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, हे काळानुसार प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी असते. कागद आहे म्हणल्यावर तो कागद संपणार, तुमच्या आहे तुम्ही गेल्यानंतर तुमचा कागद संपणार. पण ही जी आपली संस्कृती आहे ना, ह्याला एक्सपायरी डेट नाही आहे, ही कधीच संपणार नाही. त्याच्यामुळं पुढे जर सर्व्हाइव्ह करायचं आहे, पुढे जर आपले हक्क गाजवायचे आहेत, तर आपल्याला आदिवासी आहे हे छाती ठोकून सांगायला लागेल. आणि आपले आदिवासी का आहोत? कारण ही संस्कृतीमुळे, ही संस्कृती आपली ओळख आहे, ही जगासमोर दाखवायला लागेल, तरच आपल्याला लोक मानतील की हो, तुम्ही खरे आदिवासी आहेत, तुम्ही कागदावरले आदिवासी नाही आहेत. भले आदिवासीने आज कपडे बदलले असतील, चांगलं राहणीमान झालं असेल, पण आपली ओळख शेवटी संस्कृतीच आहे. आपण आजी त्याच देवदेवतांची पूजा करतो, आजी गावदेवाला पूजतो, आजी गावामध्ये जे काय असतील ते गावदेवाशिवाय करत नाही आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी आहेत. तर त्यांना फक्त एवढं सांगेन की तुम्ही लाजू नका. भले एक दोन तुम्हाला टोमणे मारतील, पण त्याला एकच विचारा का भाऊ तू वर्षाला किती पैसे भरतो आणि मी आदिवासी आहे पण मी किती भरतो, कारण माझ्या संस्कृतीचा मला गर्व आहे.
बरोबर, बरोबर.
आपण जसं बाहेर गेलो समजा कुठेही एखाद्या समाजामध्ये म्हणा किंवा आपण एवढे जण बसलो आहोत, कुठं आपण वेगळ्या वेगळ्या जमातीचे आहोत समजा, वेगळेच, आपण आदिवासी नाही असं समजून घ्या. आता मी तुम्हाला बोललो की मी आदिवासी आहे, तर समोरच्याचा तोंड नाही का थोडा वेगळाच होते, म्हणजे असं की थोडा
हाँ, होतो.
वेळ होतो.
वेगळ्या नजरेनं बघतात, तर त्यांना कसं फेस करायला पाहिजे आपण, म्हणजे कसा सांगा थोडा.
आणि
बघा, मी आता ज्या लेवलला शिकतोय, समजा मी कॉलेजमध्ये, मी पण स्टुडंटच आहे, पण 11वी 12वीला जेव्हा मी विचारायचे ना मला कॅटेगरी कुठली, तर तेव्हा आपण ज्या कॉन्फिडन्सने बोलतो ना त्याच कॉन्फिडन्सने समोरचा तुम्हाला इंटेक करतो.
हां.
तुम्ही जर असं लाजून डगमगून बोलले ना तर समोरच्या समजा ह्याला त्याच्याच संस्कृतीची लाज आहे, तो पण तुम्हाला त्याच पद्धतीने ट्रीट करेल. एखाद्याने विचारलं तुझी कॅटेगरी कोणती आहे, हक्काने सांगायचं आदिवासी, आणि सांगायचं तर सांगायचं, परत त्यालाही विचारायचं तुझी कॅटेगरी कोणती आहे, त्याच कॉन्फिडन्सने त्यालाही बोलायचे, जेणेकरून आपल्यामध्ये जो कॉन्फिडन्स आहे त्याला दिसेल, त्याला कळेल की बाबा ह्याला गर्व आहे, ह्याच्यासमोर जास्त बोलून पण फायदा नाही, तो पण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्याल तर तो पॉझिटिव्ह वेनेच तुम्हाला एक्सेप्ट करेल.
हो, बरोबर. बरोबर, बरोबर.
और मैं एक मैसेज देना चाहती हूँ, क्योंकि मैं एक कॉलेज स्टूडेंट हूँ और ये मेरा लास्ट ईयर चल रहा है और मैं सच बताऊँ तो मैं अपने क्लास में मैं अकेली एसटी हूँ। ये बहुत गर्व की बात है मेरे लिए। और वहाँ पे क्या होता है, मैं एक कम्युनिटी हमारा लेक्चर होता है, तो कम्युनिटी में रूरल एरिया में जब भी आते हैं तो पढ़ाते हैं वहाँ पे कि अभी भी उनको यही लगता है कि जो ट्राइबल लोग हैं वो कपड़ों के मतलब पत्ते वत्ते बोलते हैं ना, उसके कपड़े पहनते हैं।
हां.
और अभी कैसा है, हम बहुत सारी चीजें एक्सप्लोर कर चुके हैं, तो ये जो मिथ है कि अभी भी हम पत्ते के कपड़े पहनते हैं, वो अभी नहीं है, वो बहुत पहले था। अभी हम डेवलप हो चुके हैं, बहुत सारी चीजें हमने खुद में ग्रो अप किए हैं। और मैं एक चीज कहना चाहूंगी, आप सभी को पता है कि मैं आदिवासी पोएट्री निकालती हूँ, तो मैं कुछ बोलना चाहूंगी।
बिलकुल.
अपनों से मत लड़ो, अपनों के लिए लड़ो, अपनों से मत लड़ो, अपनों के लिए लड़ो, अपने हक और अधिकार के लिए लड़ो, उन लोगों से लड़ो जो हमारा हक और अधिकार छीन रहे हैं। जय सेवा, जय जोहार।
बिलकुल.
Thank you.
ताईंनी जसं सांगितलं की मिथ आहे की आपण आदिवासी आहेत आणि आपण झाडा पालामध्ये कपडे अजून पण तसेच गावा ठिकाणी वापरतो. बघा, आजकाल जमाना बदललेला आहे, हे जगाला माहिती आहे की टेक्नॉलॉजी आलेली आहे, सगळं बदललेलं आहे. बदलत्या जमान्यामध्ये बाकीचे बदलू शकतात तर आदिवासी बदलू शकतो. आपणही आपला राहणीमान सुधारू शकतो. असं नाही की आपण आदिवासी आहेत म्हणून आपण झाडापालामध्येच राहणार, आपणही बदलू शकतो. पण कपडे बदलल्याने आपली जी मेन ओळख आहे, आपली जी पोट आहे, आपण जन्म घेतलाय ते नाही आपण बदलू शकत. तुम्ही आता भले मूर्ती असेल, एखाद्या मूर्तीचं रंगरंगोटी केली असेल, तेव्हा पहिल्यांदा मूर्ती बनलेली होती तेव्हा रंग नव्हते त्याला लावलेले. काळानुसार प्रत्येकाचे अलग अलग देवता आहेत, काळानुसार कोणाला तरी सुचलं बाबा ह्याला थोडासा रंग लावला तर चांगलं दिसेल, देवामध्ये पण तुम्ही बदल केला, मग आदिवासी का नाही बदलू शकत?
हो.
बरोबर, बरोबर. हे गोष्ट खरं आहे, हे गोष्ट खरी आहे.
देवाला पण तुम्ही रंगरंगोटी लावली, सगळं केलं,
खरंच.
हा.
मग देवाला पण काळानुसार बदललं, मग आम्ही का तसंच राहावं? आम्ही आमची संस्कृती टिकवतोय, आम्ही आदिवासी आहेत म्हणून, पण असं नाही की आम्ही झाडापालामध्येच आमची संस्कृती झाडापाला लावूनच समोर सगळ्यांसोबत दिसलं पाहिजे तरच आम्ही आदिवासी आहे. तसं आम्ही बदललेलो आहेत, आम्ही समाजामध्ये वावरतो, बाकीच्यासारखा आम्हालाही अधिकार आहे कपडे व्यवस्थित घालण्याचा, चांगलं राहण्याचा. तर ते मिथ आहे, ते आता हळूहळू आपल्याला दूर करायचं आहे, एवढं मी सांगेन सगळ्यांना.
सही है.
जोहार, जय आदिवासी. जरी आज आम्ही आदिवासी असलो आणि कुठे आम्ही पुढे चाललो तरी पण जे काय झाले, आम्ही कपडे बदलू, सगळं बदलू, तरी पण जी आमची संस्कृती आहे आम्ही ती कधीच विसरणार नाही. आणि आम्हाला आमच्या आजोबा पंजोबापासून आमचे रीतिरिवाज जे आहेत चालू, ते आम्ही फॉलो करतोय आणि ते कंटिन्यू चालू आहेत. आमची घरं बदलतील, आमचे राहणीमान बदलेल, पण आमचं जे कल्चर आहे ते बदलणार नाही. आम्ही त्याच पद्धतीने पारंपरिकनुसारच आम्ही ते सादरीकरण करणार. ह्याच्यात तुम्हाला काहीही कमी दिसणार नाही, कारण आता डिजिटल जमाना चालला आहे, आता त्यानुसार चेंजअप व्हायला लागतं. आणि पत्ते वगैरे हा कधीचा विषय असेल मला पण माहीत नाही. मी तरी अजून आपला आदिवासी माणूस पत्ते लावून कधी रियालिटीमध्ये नाही मला. एक स्वस्त एक फॅशन, जसं एखादं वरच्या लोकांचं असतं का एखादं मॉडेल, तसं ते आमची एक वेशभूषा असते, एक मनोरंजन. त्यावेळेस TV वगैरे हे ते काय नव्हतं, त्यावेळेस ते मनोरंजन म्हणून गावामध्ये काही ना काही नृत्य करायचे आणि ते पाला वगैरे बांधायचे, एक मनोरंजनाचा भाग आहे आणि आपली संस्कृती. मग ते त्याच्यासाठी म्हणलं तर काय हे झाडपालं बांधून राहतात असा काही विषय नाही आहे. आणि आम्हाला गर्व आहे आम्ही आदिवासी असल्याचे, कारण आमच्याकडे पैसा जरी नसला तरी आमच्याकडे जल, जमीन, जंगल आहे.
जंगल आहे, विजी आहे.
आणि आमच्यावरती जे संकट आज येत आहे त्याचंही कारण ते आहे, कारण जी गोष्ट हवी आहे आता लोकांना ती आमच्याकडे आहे. जल, जंगल आणि जमीन ह्या तीन गोष्टी आमच्याकडे आहे, तीच गोष्ट जास्ती त्यांना हवी असते आणि त्याच्यामुळं आम्हावर संकट येतात आणि आम्हाला लढावं लागतं, असाही विषय आहे. पण म्हणायला गेलं तर आपला समाज हा एक खूप भोळा समाज आहे आणि छान समाज आहे. आणि म्हणजे माझा एक उदाहरण बोलतो तुम्हाला, एक आता थोडंसं आपल्या घराच्या अंगणात जरी एखादी फोर व्हीलर गाडी उभी केली, आपल्या घराची आजी असेल, आई असेल, कोणी जरी असली तरी 10 वेळेस ती लोकांची गाडी असली तरी जाऊन पाहणार, पोरांना हात लावू नका त्याला, असं काळजी. आपण इतर लोक आहेत जी मोठाले आहे त्यांच्या नुसती दुकानासमोर दारांसमोर उभी तरी बाहेर कोणीतरी येईल तर गाडी पुढे घ्या. हे आमच्याकडे एक मानसिक भावना आहे, कारण आम्ही प्रत्येकाला समान मानतो आणि आमच्या मनात आहे आणि आमच्या आई वडिलांच्या, आमचे बिरसा मुंडांचं आम्हाला शिकवण आहे, जे आमचे क्रांतीवीर झाले त्यांची आम्हाला शिकवण आहे, आम्ही त्याच पद्धतीने चालणार. जोहार, जय आदिवासी.
मला एक होतं थोडा सोशल एन्झायटी जे राहते ना, म्हणजे समाजात जाण्याची म्हणजे जो मत म्हणा किंवा एक हे कसं म्हणजे फेस केलं पाहिजे व्यक्तीने?
येस.
समजा आपल्याला समाजामध्ये किंवा आता हा लोकांच्या समोर आपल्याला बोलायचं आहे, तर कसं फेस केलं पाहिजे समोरच्या लोक?
जे बघणारे जे विद्यार्थी असतील किंवा ज्यांना कॉन्फिडन्स द्यायचा असेल, तर नक्कीच जेव्हा आपण काहीतरी काम करणार आहेत, ते आपल्याला बघून जे आपल्याला ते जेव्हा फॉलो करतील, तेव्हाच ते त्या स्टेजला येणार आहेत. कारण जर आपण जर काहीच नाही केलं, आपण जर तरुण पिढी जर काय केलं नाही, तर येणारे जे जनरेशन आहे त्याला सुद्धा काही करता. म्हणून स्वतः पहिल्यांदा आपल्याला ती गोष्ट स्वीकारावी लागेल, म्हणजे ती गोष्ट आपल्याला शिकावी लागेल. म्हणजे स्वतःवरचा कॉन्फिडन्स आपल्याला स्वतःचा बूस्ट करावा लागेल आणि त्याच्यानंतर ती जी येणारी जी पिढी आहे ती आपल्याला फॉलो करेल आणि तेव्हाच ही गोष्ट पुढे जाईल असं म्हणजे मला तर वाटतं.
कॉन्फिडन्स ही अशी गोष्ट आहे ना, ती तुम्हाला समोर याने कितीही मोटिवेट केलं, कितीही येऊन सांगितलं ना, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाची तयारी नाही करत, जोपर्यंत तुमची भीती नाही तुम्ही घालवत ना, समोरचा लाख सांगू द्या पण तुम्ही परफॉर्म नाही करू शकणार, तुम्ही समोर नाही येऊ शकणार. शेवटी सुरुवात ही कुठून ना कुठून करावी लागते, आज ना उद्या करावीच लागणार आहे. आणि समाजामध्ये जगायचं असेल, समाजामध्ये वावरायचं असेल तर कॉन्फिडन्स शिवाय काहीच नाही. तुम्ही एक वेळा सुरुवातीला कोणाला भीती वाटत असेल ना, तर त्याने छोट्या छोट्या स्टेजपासून सुरुवात करा. आता हा महाराष्ट्रभराचा पूर्ण इथे प्रोग्राम होत आहे, तर रवी सर आहेत, रवी सरांनी डायरेक्ट स्टेज डायरेक्ट नाही हे केला असणार. सुरुवातीला ते शाळेत थोडेसे बोलत असतील, शाळेमध्ये एखाद्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला असेल, तिथे स्पीच देत असतील, किती पोरं असतील, सुरुवातीला क्लासमध्ये दिला असेल, तिथे 50 पोरं असतील, त्याच्यानंतर पूर्ण शाळेमध्ये 1000 पोरांसमोर बोलले असतील, त्याच्यानंतर थोड्याशा वरच्या लेवलला मग त्यांना विचार आला की कॅमेरा फेस करायचा आहे किंवा शिकवायचं आहे, तर मग ते लेवल शाळेपासूनच होतं बूस्ट. आता जी जर पोरं समस्या शाळेमध्ये आहेत ना, त्यांना तर मी सांगेन तुम्ही शाळेपासूनच थोडं थोडं बोलायला शिका. तर मी आता माझे पर्सनल एक्सपिरियन्स आहे की मी इयत्ता तिसरीला होतो ना मी, तेव्हा एक बालगीत सादर केलं मी तिसरीला. मला बोललेलं की हे पाठ कर आणि हे जाऊन सांगायचं आहे, तर मी पाठ केला आणि सांगितलं. मला नव्हतं माहिती स्टेज डेअरिंग काय असते, त्याचा अर्थ काय आहे, काही माहिती नाही. मला माझ्या टीचरांनी सांगितलं, मी केलं आणि तिथून जरी असं लेवल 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 थोडंसं अप केला की बाबा स्टेज डेअरिंग पाहिजे, स्टेज डेअरिंग पाहिजे. आणि मग एक वेळ अशी येईल ना, तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पोहोचला ना, तुम्ही असं विचार करा, माझ्या हातात माईक कधी येतो, माईक आला काय बोलणार ते बरोबर ऑटोमॅटिक येते. जसं आता सर बोलतात, मला पण सवय झाली थोडीफार आणि अजून मी शिकतोय, म्हणजे अजून ट्राय करतो कसं कसं मला बोलता येईल, चांगलं बोलता येईल आणि पॉईंट कसे मांडता येतील ते.
मी नयन, मी फ्रेंड आहोत, आम्ही स्टुडंट आहोत अजून पण. थोडं काही चुकलं तर आपलं ऐकून घ्या.
तुमचं काय एज्युकेशन काय सर?
माझं MA चालू आहे.
MA चालू.
हां, B.Ed. ते सरांचं B.Ed झालं, ते टीचर आहे. Gen z ला मेसेज काय देणार?
हाँ.
तर आपली सर्वांची ओळख काय आहे? आमची नेहमी चर्चा होत असे, आपली ओळख काय आहे? तर आपले आदिवासी आहेत. आदिवासी का आहेत असा? तर आपला कल्चर आहे. आधी पण आम्ही बोलत होतो, असा पॅन्ट घालली चांगली, इस्त्री घालली, मस्तपैकी टॉपमध्ये गेलो, मुंबईला गेलो, कोण बोलेल आदिवासी आहे?
नाही.
नाही बोलणार ना. संस्कृती आहे तर आदिवासी आहे. आम्ही तारपा नाचतो, तारपा नाचला तर आदिवासी आहे. तुमचा कल्चर तुम्ही गावाला करत असाल तर आदिवासी आहे. संस्कृती आहे तर आदिवासी जिवंत आहे. संस्कृती संपली, आदिवासी संपला. आपली ओळख काय आहे? संस्कृती. संस्कृती, संस्कृती आपला, हा, संस्कृती आपला फार मोठा हत्यार आहे. संस्कृती संपली तर आदिवासी संपला.
आणि हां, तू बोलला ना डेअरिंग.
हा, डेअरिंग स्टेज.
आम्ही सुरुवातीला ना जेवढ्यात शिकायला म्हणजे शहराकडे गेलो गावातून, तेवढ्यात काय झालं, आमची भाषा बोलायला आम्हाला लाज वाटायची. तिकडे आमची जी गावठी बोली भाषा आहे, आता जे सगळे क्रिएटर आहेत ते त्याच्याच भाषेतून व्हिडिओ बनवतात, गाणी बनवतात, सगळं. आम्हाला लाज वाटायची. आता असा अभिमान वाटतो की आम्ही इथे येऊन पण आमचीच भाषा बोलतो, गावठीच बोलतो. आणि हा व्हिडिओ जेव्हा आमच्याकडचे लोक बघणार ना, तेव्हा त्यांना प्राऊड फील होणार, तेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट होणार. हां, तेव्हा त्यांच्याकडून ती गोष्ट जाणार. ओके.